रोहित काराडे बीड आहे का? रोहित काराडे बीड आहे का?
सक्षम सांडवोर पहिला पुकार. अनिकेत येलमाटे लातूर पहिला पुकार.
सूरज, सूरज. चालू कुस्तीनंतर Rohit Ajbe Ahmednagar red costume, Vishal Thaware Solapur blue costume तयार राहायचंय. ऐंशी किलो.
पुढची दुसरी ब्रा bronze medal bout
Siddharam Karbhari.
Prakash Ajbe
त्यानंतर त्याच्या बाजूला ऋषिकेश दळेकर,
Solapur red costume, Yash Patil Kolhapur शहर ब्ल्यू कास्टूम तयार राहायचंय.
Shantanu Dhumal आणि तुषार साळुंके. सोमनाथ दुधारे यांना विनंती करतोय, सोमनाथ पाटील दुधारे या.
आणि ऐंशी किलो सुवर्ण आणि रौप्यासाठी समीर पाटील कोल्हापूर जिल्हा red costume, Parab Mali Sangli blue costume तयार राहायचंय.
पुंजाराम घनवट, भानुलाल पहाडिये. हा, त्यानंतर अंबादास अवताडे, अंबादास भाऊ अवताडे कुठे आहेत?
पुढील कुस्तीसाठी तयार राहायचं आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये सक्षम सांडभोर कांस्य पदकाचा मानकरी, अभिनंदन.
झालेल्या कुस्तीमध्ये सूरज वारुंगसे नाशिक जिल्हा विजयी.
प्रतीक आजबे रेड कास्टूम मध्ये चला, यश पाटील कोल्हापूर ब्ल्यू कास्टूम मध्ये चला.
प्रतीक आजबे सोलापूर जिल्हा पहिला पुकार. यश पाटील कोल्हापूर शहर पहिला पुकार.
संपलेल्या कुस्तीमध्ये कोण जिंकलं?